नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार. राहुल नावडकर, सोनगाव.
तो क्रमांकाचा तुम्हाला मान भेटला हिंदकेसरी पेडगावच्या मैदानात, काय सांगता, कसं वाटतंय?
हो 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 नाही, खूप आनंद झाला. काही बरेच दिवसांचा संघर्ष आज यश मिळालं, त्यामुळे आमची सगळी टीम आणि आम्हाला खूप आनंद झालाय. एवढ्या मोठ्या मैदानात राहणं हे खूप महत्वाचं आहे.
कितवा पण क्रमांक असू द्या
कितवाही क्रमांक गुलालाला महत्व आहे, गुलालात राहिला बैल याचा आनंद आहे आम्हाला सगळ्यांना.
बोला. पहिल्याच नाव काय आपल्या?
आपल्या बैलाचं नाव त्रिशूळ.
त्रिशूल का?
हो.
किती वर्षाचा बैल पडेल?
बैल आहे आपला अडीच तीन वर्षाचा बैल.
कधीपासून पोहतोय बैल?
बैल पळतो आता एक दोन तीन महिने झाले आपण घेतलाय, दोन महिने झाले आपण घेतला आता ती खरेदी केलेली.
दोन महिने घेतल्यापासून किती मैदान मारले साधारण?
तर एक सरासरी पाचवं मैदान आहे त्याचं. म्हणजे मोठ अं, त्याने एक आता ह्याचं मारलं मैदान निमसोडचं, अं, आणेवाडीचं, जिंतीचं आणि हे पेडगावचं मैदान.
कुठली कुठली मारले सांगू शकताय? यात सर्वात तुम्हाला असं अविस्मरणीय मैदान सांगायचं म्हटलं तर कुठलं सांगा?
तसं जर अविस्मरणीय मैदान म्हणाल तर हे पेडगावचं मैदान. कारण काय होतं, हे पेडगावचं एवढं हिंदकेसरी नामांकित मैदान आणि हिंदकेसरी मैदानात राहण्याची प्रत्येक बैलगाड्या मालकाची इच्छा असते आणि ती इच्छा आज त्यांना आमची पूर्ण केली. त्यामुळे आमचं म्हणजे आठवणीतलं मैदान जर म्हणाल तर हे पेडगावचंच हिंदकेसरी, विसरू शकत नाही मैदान.
कधीच विसरू शकत नाही म्हणजे बाबा आपण राहिलो होतो आज नऊ क्रमांकाला हिंदकेसरी पेडगावच्या मैदानात.
राहील. हो हो बरोबर.
नियोजन कधी ठरलं होतं आपलं इकडं?
नियोजन आमचं गुरसाळच्या मैदानातच ठरलं होतं. गुरसाळच्या मैदानातच तो जो बैल रुद्रा शिरवळकरांचा, तो बैल तिथं पण पळायला होता आणि आपला त्रिशूळ पण पळायला होता. त्या दिवशीच ते म्हणलेलं की आपण एकदा गाडी हाणूया. आम्ही म्हणलं पेडगावच्या मैदानालाच त्यांचं म्हणणं आलं की हाणूया, म्हणून म्हणलं नियोजन केलं आपण आणि पळाली गाडी, चांगली पळाली.
चांगली पाहिजे, म्हणजे निर्णय योग्य होता म्हणा काय नाही.
हो, योग्य निर्णय होता. हो हो.
असं घरून निघालं होतं तेव्हा तुम्हाला वाटलं होतं का म्हणजे कसं काय
नाही, एक कसं होतं, प्रत्येकाला अपेक्षा असतेच ना. घरून निघताना आम्ही अपेक्षा ठेवूनच निघतो की आज गुलाल जायचं आणि बैल आम्हाला कधी नाराज करत नाही.
गुलाल घेऊन जायचं?
म्हणजे त्रिशूलनं आम्हाला आजपर्यंत कधी नाराज केलं नाही. आणि आजच्या मैदानात म्हणजे त्यानं खरंच म्हणजे तो आमचा जो विश्वास आहे त्याच्यावर, तो विश्वास त्यानं आमचा सार्थ केला, वाढला.
अजून वाढला होता.
हो.
बैलाबद्दल खासियत सांगायची म्हटलं तर
खासियत असं काही नाही, बैल आपला दुई खांदी आतनं बाहेरनं कुठनंही पळतो पब्लिकनं. आता आज पासष्टाव्या गटात पळवलो आपण आणि गाडी चांगली पळाली, सुट्टा निकाल घेतला. सेमीला आठव्या सेमीमध्ये पळालो तेव्हा पण चांगली गाडी पळाली, तो पण सुट्टा निकाल घेतला. फक्त फायनलला गाडी लागली आपली एक नंबर तासानं आपण आपला बैल पब्लिकनं आणला आणि त्यानं म्हणजे ते साध्य करून दाखवलं की मी पब्लिकनं पण पळतो आणि तो खूप चांगला पळाला.
बाकी काय सर्व आपले
हे ही सगळी घरातलीच मंडळी आहेत आपली आणि यांचं बैलावरती खूप प्रेम आहे. म्हणजे आम्ही जरी नसलो तरी बैलाची सगळी देखभाल पासून सगळ्या नियोजनापर्यंत ही करतात. जरी आम्ही मैदानात नाही आलो तरी घरचा बैल म्हणून समजून ही सगळी करतात करतात.
पुढे होऊन आपलं.
हो.
जर तुम्हाला असं विचारलं की बाबा तुम्हाला कितवीत असताना किंवा कधी बैलाचा नाद लागला काय सांगा?
नाही, हा नाद तसा फार वर्षापासून आहे. म्हणजे आमच्या आजोबांना पण, आपण शेतकरी कुटुंबातले सगळे आहोत आणि मूळ शेतकरी कुटुंबातला असल्यामुळे आम्हाला घरी पण पहिल्यापासून नाद होता आमच्या आजोबांना वगैरे, आणि आम्ही पण हे पहिल्यापासून या नादात आहे. पण बंदीपासून थोडस जरा जास्त लक्ष घालून त्या नादात उतरलो परत.
बंदीमुळे व्हायचं हे झालं ना.
हा, बंद बंदीमुळे ते ते म्हणजे वेळ मिळाला. महत्वाचा मुद्दा म्हणजे वेळ मिळाला.
त्याच्या अगोदर कधी म्हणजे पावला होता का म्हणजे तुमच्या यातला बैल वगैरे काय
आपल्या घरचा बैल होता ना, म्हणजे घरच्या गायचा बैल होता तेव्हा.
पावला का?
हा, पळवलेला आपण.
म्हणजे तेव्हा पण
हा, तेव्हा पण तो बैल चांगला पळवता, पण तेव्हा काय एवढं म्हणजे बैलगाडी शर्यतीला म्हणजे एवढेच हा प्रोत्साहन नव्हतं.
एवढं असं प्रोत्साहन नव्हतं आणि
हा,
एवढा ते हेच नव्हतं, क्रेज नव्हतं.
नव्हते. आता जे म्हणजे क्रेज आहे ते तेव्हा काळात नव्हती ना.
काय सांगता?
नाही, हे आज खूपच आनंद आहे. म्हणजे हिंद केसरी मैदानात तर बैल राहणे, भले नववा नंबर झाला तरी म्हणजे त्याचं दुःख नाही, बैल गुलालात राहिला याचं खूप मोठं आम्हाला समाधान आहे.
नमस्कार.
काय तुझं नाव काय?
आदित्य बोतीकर शेंद्रे.
अं, तुला कधीपासून या प्रकारात नाद आहे?
मला म्हणजे लहान असल्यापासून नाद आहे, वडील नाद आहे, आजोबांना नाद आहे आमच्या.
प्रत्येक मैदानावर आपल्या बैलासोबत?
हो, आपला बैल सोबत असतो प्रत्येक मैदानात.
आपल्या गाडी आता मैदानावर पेडगावच्या कुठला ड्रायव्हर?
प्रौढावर शेंद्रे.
दरवेळेला असतो तो?
हो, तोच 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 फिक्स आपला ड्रायव्हर.
फिक्स ड्रायव्हर असतो एकनिष्ठ.
हो. हो, एकनिष्ठ. चांगला चांगला गाडी आणतात ना ड्रायव्हर.
होय का?
हा.
अं, बाकी काय सांगशील, आजचं मैदान कसं झालं काय?
आजचं मैदान एक नंबर आणि आनंद आहे की आम्हाला आज हिंदकेसरी मैदानाचा गुलाल मिळणार.
बाकी अजून काय बैलाचं काय सांगशील?
बैलाचं म्हणजे बैल पब्लिकनं पळतोय, फायनलला एक नंबर असताना गाडी लागली. आम्हाला अभिमान आहे, कडनं पण पण नववा नंबर मिळाला आम्हाला.
चालतंय, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.